नमस्कार मित्रांनो, PETLover Prasad या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे पोल्ट्री फार्म चालू करण्याचे जे मेन मुद्दे आहे त्याच्यावर आज आपण चर्चा करू. मित्रांनो, जर तुम्हाला जे प्रोफेशनल म्हणजे चांगल्या पद्धतीने जर फार्म चालू करायचं असेल तर मित्रांनो हे 9 मुद्दे तुमच्या लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. तर सर्वात पहिला जो मुद्दा आहे तो मित्रांनो, चूज your poultry sector. म्हणजे मित्रांनो जे पोल्ट्रीमध्ये तुमचं सेक्टर आहे ते तुम्हाला सर्वात पहिले निवडावं लागेल. जसं तुम्हाला कोंबड्या अंड्यासाठी ठेवायचे आहेत की मीट पर्पजसाठी ठेवायचे आहेत की लहान पिल्ले घेऊन मोठे करून अंड्यासाठी विक्री करायचे आहेत, असे 3 पर्पजसाठी तुम्ही जे आहे ते तुम्हाला पहिले निवडावं लागेल. जसं मित्रांनो चिकन ब्रीडिंग म्हणजे हॅचरीबद्दल जर तुम्हाला फार्म टाकायचं असेल हॅचरीसाठी, जसं कोंबड्या मोठ्या करून त्यांच्या अंड्यातून पिल्ले काढून विकणे, यासाठी पण तुम्ही चालू करू शकता. पोल्ट्री फीड प्रोडक्शन यासाठी पण तुम्ही चालू करू शकता. Egg production, meat production, egg and meat दोन्हीसाठी तुम्ही जे आहे ते फार्म चालू करू शकता. तर यासाठी मित्रांनो पोल्ट्री सेक्टर तुम्हाला सर्वात आधी निवडावं लागेल. त्यानंतर येथे मित्रांनो की तुम्ही कोणत्या टाईपचा बर्ड तुमच्या फार्ममध्ये ठेवसाल. जसं मित्रांनो टर्की आहे, डक आहे, कोंबड्यांमध्ये बरेचसे जाती आहे, गिरिराज, वनराज, बॉयलर, कॉयलर, बरेचसे आहेत, DP cross, Pathardi, बॉयलरमध्ये पण बरेचसे ब्रीड आहे, वेनकॉब, कॉब 430 Y असे बरेचसे अलग अलग आहे. त्यामध्ये बटेर, कबूतर असे बरेचसे जे आहेत तर तुम्ही बर्ड्स म्हणून निवडू शकता. त्यानंतरचा तो तिसरा मुद्दा येतो मित्रांनो, तो सर्व तिसऱ्या मुद्द्यामध्ये मित्रांनो जे तुमचं पक्षी आणि जे सेक्टर आहे ते निवडल्यानंतर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या फार्मचा लोगो बनवावा लागेल. लोगो म्हणजे काय, तर मित्रांनो तुम्ही बरेचशा फार्मचे जर बॅनर वगैरे लागतात त्याच्यावर आपल्या आपल्या फार्म जे आपल्या आपल्या पद्धतीने लोगो बनवतात, त्या लोगोवरून मित्रांनो त्या फार्मची ओळख असते.
तर यासाठी मित्रांनो तुम्ही जे फार्मचा लोगो बनवा. त्यानंतर ते दुसरा मुद्दा येते मित्रांनो, जे तुमचं फार्मचं जे लोकेशन आहे ते गुगल मॅपवर तुम्ही टाकू शकता. जसं मित्रांनो बरेचसे जे फार्मर्स आहेत ते फार्म व्हिजिट करायला येतात, पण त्यांना परफेक्ट जे पत्ता आहे ते माहीत नसते. त्यासाठी मित्रांनो तुम्ही गुगल मॅपवर तुमच्या फार्मचं जे लोकेशन आहे ते टाकू शकता. मित्रांनो हे जे लोकेशन तुम्ही टाकणार आहे हे जे तुमच्या आजूबाजूला जे लोकॅलिटी असेल किंवा मोठं असं जसं काही लॉन वगैरे किंवा नगर परिषद किंवा गावात एखादं टावर असते, त्या टावरचं वगैरे नाव किंवा जसं जे लोकॅलिटी आहे ते सोयीनुसार चांगला पत्ता टाकावे. त्यानंतर मित्रांनो फायनान्शियल हेल्प म्हणजे मित्रांनो जसं फार्म चालू करायचं असेल तर मोठा जो फार्मर्स आहे ज्याच्याकडून तुम्ही पिल्ले घेत आहे त्यांच्याकडून जे माहिती घेणं आहे, माहिती घेण्यासाठी मित्रांनो तुम्ही त्यांच्या फार्मवर भेट देऊ शकता किंवा त्यांना हेल्प मागू शकता की आम्ही फार्म कशा पद्धतीने टाकू, जे लिटरचं मॅनेजमेंट, त्याच्यानंतर चुना, पेपर, ब्रूडिंगपासून ते पक्षी विक्रीपर्यंत, अंडी विक्रीपर्यंत हे जे आहे ते सर्व माहिती त्याला विचारू शकता ज्याच्याकडून तुम्ही पिल्ले घेत आहात. जसं मित्रांनो काही लोक पिल्ले घेऊन टाकतात पण त्यांना ब्रूडिंगबद्दल माहीत नसते. काल मला एक फोन आला होता मित्रांनो, तो म्हणत होता की आम्ही गावरानी पिल्ले घेतले होते पण आम्हाला ब्रूडिंग वगैरे काहीच माहीत नाही. आम्हाला वाटलं की आम्ही पिल्ले ठेवून दिले एका शेडमध्ये तर ते राहतात, परंतु मित्रांनो त्यांनी पिल्ले घेतली, शेडमध्ये ठेवली आणि सकाळपर्यंत पूर्ण पिल्ले मरून होते. कारण मित्रांनो त्यांनी ब्रूडिंगच माहीत नव्हती, त्यांनी लाईट वगैरे काहीच नव्हते लावले. मित्रांनो तुम्ही योग्य माहिती घेऊनच फार्म चालू करा. फार्ममध्ये काही छोटे छोटे गोष्टी मोठे मोठे फार्मर्स सुटतात, पण मित्रांनो योग्य माहिती घेऊनच फार्म चालू करा. त्यानंतर मित्रांनो सहावा मुद्दा जो येतो तर मित्रांनो जे नाव आहे तुमच्या फार्मचं ते पण तुम्ही गुगल मॅपवर टाकू शकता, सोशल साईट्सवर टाकू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही ग्रुप बनवू शकता. जसं कोणी देवीच्या नावाने फार्म बनवते किंवा कशाच्याही पोराच्या नावाने, जसं विराजवीर कडकनाथ फार्म किंवा PETLover Prasad फार्म किंवा कोणतं बी विजय फार्म्स, विजयवाडा फार्म्स, असं काही नावाने जर तुम्ही फार्म बनवलं तर जे फार्मच्या नावाने तुमची ओळख झाली पाहिजे, असं तुम्ही जे नाव आहे त्या नावाने फार्मचं तुम्ही नाव ठेवू शकता. त्यानंतर जे आहे मित्रांनो, जर तुम्हाला प्रोफेशनलमध्ये तुमचं जर फार्म चालू करायचं असेल, जसं ऑटोमॅटिक पद्धत नवीन नवीन आलेले आहेत, जसं फीड सिस्टमसाठी ऑटोमॅटिक फीडर म्हणजे येतात, जसं ते आपोआप मशीनमध्ये आपण जर जे फीड टाकून ठेवलं तर ते लेअर फार्ममध्ये जे पूर्ण कोंबड्यांना जे आहे ते खाद्य मशीनच टाकतात. आणि ऑटोमॅटिक ड्रिंकर आहे, अशा ज्या ऑटोमॅटिक आहे म्हणजे मजुरावरील खर्च आपण वाचवू शकतो. असं जर फार्म चालू करायचं असेल तर याची खूप काळजी आणि खूप माहिती घेऊनच तुम्ही जे आहे ते ऑटोमॅटिक पद्धत तुमच्या शेडमध्ये वापरू शकता. जसं मित्रांनो सोलार प्लेट ब्रूडिंगसाठी तुम्ही वापरू शकता किंवा जर लाईट जे आहे LED light आपण शेडमध्ये लावतो त्यासाठी जे आहे ते सोलार पॅनल वर लावू शकता. तर याला हे जे आहे ते हायर प्रोफेशनल हे मुद्दे आहेत. त्यानंतर जो मुद्दा आहे मित्रांनो तो आहे जे तुमचं बिझनेस आहे, म्हणजे जो पोल्ट्री फार्मचा जो बिझनेस आहे तो तुम्ही social sites, WhatsApp groups, Facebook groups, Facebook page, Instagram किंवा इतर टेलिग्राम किंवा इतर ग्रुप्सवर तुम्ही जास्तीत जास्त पाठवू शकता, जेणेकरून तुमचं फार्मचं जे लोकेशन जवळपास ज्यांना पडेल तिथून तुमच्या फार्मवर लोक जे आहेत ते येणार, बघणार, जर त्यांना पक्षी तुमचे आवडले तर ते खरेदी पण करू शकतात. तर यासाठी मित्रांनो तुमचं जे आहे ते योग्य पद्धतीने मॅनेजमेंट चांगलं असावं. मित्रांनो जर तो तुमचं जे तयार माल झाला त्यानंतर मार्केटसाठी मित्रांनो तुम्ही जे आहे ते व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करू शकता, फेसबुक ग्रुपवर पण ते ॲड शेअर करू शकता. काही जे लोक आहेत ते प्रश्न विचारतात की जसं आमच्याकडे अंड्याचं मार्केट नाही आहे, पण आम्ही अंडे आता विक्री कुठे करावं. तर मित्रांनो, तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुप किंवा फेसबुक पेज असं सोशल साईट्सवर तुम्ही जर इन्फॉर्मेशन टाकली तर ताबडतोब मित्रांनो किंवा 1-2 दिवसात जसं लोकांपर्यंत पोहोचेल. कोणाला जर ते अंडी लागत असेल तर तुम्हाला कॉल करेल, मेसेज करेल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही मार्केटिंग ऑनलाईनच करू शकता. तर मित्रांनो, हे 9 मुद्दे झाले. तर हे 9 मुद्दे वर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या आणि तुमचं जे फार्म आहे ते चालू करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.